आपलं ठाणं हे तर शिवसेनेचं खणखणीत नाणं आहे, हे बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे इथं आपल्याला पुन्हा महायुतीचा भगवा डौलाने फडकवायचा आहे आणि गेले अनेक वर्ष हा भगवा डौलाने ठाण्यावर फडकतोय. गेले अनेक वर्ष अनेक लोकांनी प्रयत्न केले, परंतु हा ठाण्यावरचा शिवसेना प्रमुखांचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मनातला भगवा कुणी उतरू शकलं नाही आणि कुणी उतरवू शकणार नाही. आणि म्हणून मी सांगतो, येत्या 15 तारखेला निवडणुका होतील जानेवारी, आणि 16 तारखेला गुलाल आपणच उधळणार, भगवा आपणच फडकवणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.